Hello all, good evening to everyone. कसे आहात सर्वजण? या पाणीपुरी खायला, कारण का इव्हनिंगचा स्नॅक्स आज पाणीपुरीचा होता. आणि कोणाकोणाला पाणीपुरी आवडते तेही सांगा. मला तर वाटते सगळ्यांनाच आवडते आणि मुलींना तर जास्त आवडते. चटपटीत खायला तर मला खूप आवडतं, गोडपेक्षा चटपटीतच. त्यामुळे मी पाणीपुरी करायला घेतली. माझा पिल्लू शाळेतून आज लवकर येणार होता, त्यामुळे सकाळी त्याने चपाती भाजी खाल्ली होती. मग दुपारीही परत चपाती भाजी खायला तो जरासा हेच करतो. त्याच्यामुळे मी सकाळीच कुकरला आलू लावून घेतले होते. म्हटलं तो आला की लगेच पाणीपुरीचं पाणी करता येईल. पुऱ्या तर ऑलरेडी मी आणून ठेवल्या होत्या आणि लगेच मग मसाला करून घेता येईल म्हटलं. आणि हा याच्यात मी ना बाहेरचा मसाला वगैरे काहीच यूज करत नाही. आपल्या घरातले जे मसाले आहेत ना तेच यूज करते. म्हणजे स्पेशली पाणीपुरीचा मसाला वगैरे असा विकत आणत नाही. घरात जे आहेत आपलं धनिया पावडर, जिरे पावडर तेच टाकते आणि खूप छान पाणीपुरी लागते. खूप म्हणजे एकदम मस्त. मी चिंच भिजू घातली होती पाणीपुरीचं पाणी तयार करायला. आणि हे बघा इकडे मी कांदा बारीक बारीक कट करून घेते. मला कांदा कट करायला फारच आवडतं, म्हणजे छान असा बारीक बारीक मस्त वाटतं. आधी मला ना असा बारीक कांदा कटच करता येत नव्हता आणि जे पाणीपुरीचे माणसं असतात ते किती छान बारीक कट करतात ना, असं मला वाटायचं की अरे बापरे, ह्यांना किती छान बारीक कट करता येतो आणि मला तर येतच नाही. पण आता त्यांचं बघून म्हणजे मी त्यांचं खूप आता नेहमीच आपण पाणीपुरी खायला जातो तर हे असं बघतो ना ते कसे कट करतात, तर मग मी पण आता तसंच ट्राय करते आणि बारीक करण्याचा प्रयत्न करते. माझ्याकडे ते कटर आहे बारीक करण्याचं, पण ते व्यवस्थित वर्कच नाही करत. कधी त्याची दोरीच निघते तर कधी तेच निघतं, ते व्यवस्थित वर्क नाही करत. इथे बघा मी आलूचा असा मसाला तयार करून घेते. त्याच्यामध्ये मीठ टाकलं, जिरे पावडर टाकलं आणि हे धनिया पावडर टाकलं. कांदा आणि कोथिंबीर पण तिकडे कट करून घेतली आहे आणि हातानंच स्मॅश करायला घेतलं, कारण का स्मॅशर आहे माझ्याकडं, पण हाताने स्मॅश केलं ना जरा व्यवस्थित स्मॅश होतं. आणि यावेळेसची पाणीपुरी इतकी आवडली, म्हणजे ह्यांना पण खूप आवडली आणि मला पण. मी नेहमी तिखट पाणी आणि गोड पाणी वेगळं करते, पण यावेळेस मी गोड पाण्यातच थोडं तिखट असं मिरचीचा आणि कोथिंबिरीचा असं ठेचा केल्यासारखं केला होता मिक्सरमध्ये आणि ते मिक्स केलं होतं. त्याच्यामुळे गोड पाण्यातच खूप छान लागत होतं. आम्ही म्हणजे असं आम्हाला ना असं गोड आणि तिखट पाणी मिक्सच आवडतं. असं कोणीच नाही की फक्त गोडच खाते आणि कोणीतरी फक्त तिखटच खाते, असं नाही. आम्ही मिक्स पाणी खातो. तुम्ही कसं पाणी खायला प्रेफर करता तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा इकडे माझा मसाला तयार होतो आहे. तिकडे तोपर्यंत मी माझ्या पिलूला म्हणत होते की तू होमवर्क तुझा आवरून घे, म्हणजे जेणेकरून आपल्याला छान पाणीपुरी खाता येईल. आणि हे बघा चिंच मी गाळूनच घेते, कारण का चिंचमध्ये कधी कधी छोटे छोटे खडे वगैरे असतात, कारण का हे विकतची चिंच आहे, त्याच्यामध्ये माहिती नाही आपल्याला काय केलं म्हणजे, त्याच्यामुळे मी गाळूनच घेते. एक चाळणी आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा मी मिक्सरच्या भांड्यातून एक मिरची आणि कोथिंबीर काढून घेतली आणि गूळ पण टाकला. साखर मी टाकत नाही, गूळच टाकते. आजकाल साखरेचं खूप झालं आहे की साखर खाऊ नका वगैरे, त्याच्यामुळे मी प्रेफर करते की गूळच. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण असं हलवून घेतलं आणि याच्यामध्ये पण जिरे आणि धनिया पावडर टाकली. खूप टेस्टी झाली होती पाणीपुरी.